नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आज कसं आहे, दिवसभर तसं काही व्हिडिओ शूट करता आला नाही, पण कसं आहे आमच्याकडे हे बघा, हे आम्ही काम करत होतो, हे पूर्ण आहे ना पाणी आहे ना अंगणामध्ये होत होतं, त्याच्यामुळे हे पूर्ण आम्ही पार्टिशन बांधलं आहे प्लास्टिकने. आणि बघा आज पाऊस आहे ना एकदम धुवाधार बॅटिंग करतोय. दुपारपर्यंत तरी नव्हता, पण आता जो काही जोरदार पडलाय ना, नक्कीच आमची शेतं वगैरे जे आहे ना टामटूम पाण्याने भरणार आहेत. सो ती देखील बघायला जाऊया. आणि अक्षरशः ना थंडी आहे भरली, अक्षरशः कुडकुडायला होत आहे. तर आता भोईरं पण आले. भोईरं म्हणजे काय, ती लाईटवर पाखरं येतात ना सफेद सफेद, तर ती पाखरं पण आले आहेत. म्हणजे मृग नक्षत्र पण चालू झालंय. सो मृगाचे ते बारीक बारीक किडे पण आपल्याला आजूबाजूला फिरताना मात्र दिसतील. आज जर आपल्याला पाहायला मिळाले तर व्हिडिओमध्ये मात्र नक्की दाखवू. पण आता तर आहे ना एकदम म्हणतात ना खूप मुसळधार पाऊस पडतोय. बघा हे बघा, दरवर्षी आहे ना आमच्या या पावसामध्ये आंबे गोळा करायला जायचे. आज बघा पाऊस बघतोय पायटणीवर बसून, थंडी लागली आमच्या आईला.
थंडीच लागते, थंडी लागते ना.
हा तरी पण जाऊन भिजलीस, शेतावर जाऊन आलीस. माझ्या समोरच बघतोय बाबांदा त्यात ना बैलाला घेऊन आलेत, फोड करून आलेत, बहुधा भिजून आले बघा बिचारे. खूप मुसळधार पाऊस पडतोय. भाऊजी नदीला पाणी गेलं काय? गेलं. बघा कसा अंधार झालाय. चला एक राऊंड मारून या, थोडा रेनकोट घातला आणि जाऊन येऊया पटकन. शेताच्या म्हणजे शेतामध्ये कसं आहे, पाणी किती भरलं ना ते देखील पाहता येईल. बरेच आपले मंडळी आहेत ना, शेतकरी मंडळी, जे आता कसं पेरणीला लागले होते, तर पेरणी ना आता मला वाटतं लावणीच करावी लागेल पटकन रोपं उगवली तर. चला, हा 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 हा, पावसाचं पाणी असं पाहायला लागलं ना की भारी वाटतं. त्या वाटेला आम्ही ॲक्च्युली गोवंड म्हणतो, गोवंड. आणि या गोवंडातून पाणी वरच्या मळकंडीतून बघा यायला लागलंय. काय भारी वाटतंय बघा. आता हिरवळ येईल ना ती झकास, म्हणजे जबरदस्त. इकडे बघा शेतं भरली आहेत पाण्याने पूर्ण टामटूम. अजून थोडा पडला ना तर नक्कीच ओव्हरफ्लो होतील शेतं. पण नुकतीच पेरणी झाली आहे आणि शेतांमध्ये पाणी तसं साचून नाही राहिलं पाहिजे एवढं, म्हणून मी पण बघायला जातोय, कारण आमची पण पेरणी झाली आहे ना. तर ते शेत, अरे बापरे, बघा या शेतामध्ये आम्ही पेरणी केली आहे आणि तिथे पूर्ण आहे ना हळूहळू आता भरायला लागले. तिथून पाणी खाली केलं तर बरं होईल. हे बघा, आणि असं हा, भिजायचं होतं पण खरं आता तेवढा म्हणतात ना तयारीच नाही आहे भिजायच्या, कारण कसं आहे कपडे सुकत नाही पावसामध्ये. पण मात्र आपण लवकरात लवकर जेव्हा या नद्या नाले ओसांडून वाहतील, धबधबे ओसांडून वाहतील, स्पेशली आपण वॉटरफॉल सिरीज करूया. कोकणात खूप सुंदर वॉटरफॉल आहेत, काही सेफ वॉटरफॉल आहेत, त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नक्कीच या अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. हा हा हा, मोठी सर येऊन गेली, आता रिमझिम रिमझिम पाऊस बरसतच राहणार आहेत बऱ्यापैकी. हे बघा मळकंड्या वगैरे भरलेल्या आहेत, सुरेख वातावरण झालंय झकास. हा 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 हा. हे बघा आमचं शेत कसं टामटूम भरलंय. थोडा अजून पाऊस पडला ना तर हे सगळं रस्त्याचं पाणी इकडे येईल, शेतामध्ये येईल. हे बघा ते पण शेत भरलंय. चला थोड्या उड्या मारूया पावसाच्या पाण्यात, चिखल लागला तरी काही हरकत नाही. हे बघा इकडे तर या वाटेवरती जायला अंदाजच येणार नाही, पाणी पूर्ण भरलंय. हा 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 हा, असं मस्तपैकी मातीचं थंड पाणी पाहायला लागलं ना की भारी वाटतंय बघा. पाऊस आहे काय?
भरपूर भरपूर.
हा,
भरपूर पाऊस.
आमचे मामा रिक्षा घेऊन चाललेत. रस्ता आहे ना व्यवस्थित? कसं आहे आता पावसाळा तर सुरू झालाय, पण आमच्या रस्त्याचं काम आहे ना अर्धवट राहिलं, त्याच्यामुळे ना पूर्ण लाल लाल माती पूर्ण वाहून जाते रस्त्यावरून. म्हणजे अर्ध केलेलं काम आहे ना ते देखील कदाचित फुकट जाईल असं वाटतंय. रस्ता रुंदीकरण तर बऱ्यापैकी झालंय बघा, आमचं शेत पण अर्ध गेलं, एवढा रस्ता होता आणि इथून असं आतमध्ये पूर्ण रस्ता घेतलाय, म्हणजे रुंदीकरण तर झालंय पण रस्ता मात्र वाहून जाईल. असो, जर असाच पाऊस राहिला ना तर रोपं आहेत ना येत्या आठवड्यात मात्र मस्तपैकी वाढतील आणि फोड करतात. आता पेरणी झाल्याच्या नंतर बाकी जो शेत दिसतंय ना ती जमीन थोडी भुसभुशीत झाली की त्याला फोड करतात. पण भरपूरच पाऊस पडला आणि जमीन एकदमच नरम झाली, एकदम चिखलागत झाली, तर मग डायरेक्ट लावणीच करतात, पण रोपं वाढलेली हवी आहेत. हो कुठं जाताय? माशाला काय पोहायला? पोहायला जाताय? <laughs> छत्री घेऊन कशाला जाताय मग? उघडत जा पोहायला, भिजणारच आहोत ना. का मासे चढणीचे मासे पकडायला जाता हो? मळ्या मासा. <laughs> जावा जावा, मळ्या मासा पकडायला जातात म्हणतात. चढणीच्या माशांना म्हणतात ना उधाण येईल असं नक्कीच. आपण पण जमलं तर बनवू चढणीच्या माशांचा व्हिडिओ, पण फार भारी मजा येते चढणीचे मासे पकडायला. आणि खरं तर हे चढणीचे मासे का खातात ना लोक कोकणातली, त्याचं एक मोठं कारण आहे. आणि ते म्हणतात ना ट्रेंडिंग विषय का, खरं तर हा बैलगाडा शर्यतीप्रमाणे मासे पकडणं किंवा चढणीचे मासे पकडणं हा खरं तर नाद आहे. आणि ज्याला हा नाद लागला मासेमारीचा तो लवकर सुटत नाही, एवढं मात्र खरं. हा हा हा, आमचा गोवण बघा मंडळी कसा एकदम सुरेख दिसतोय पावसाळ्यामधला. का सगळ्यांची शेतं टामटूम भरली, इकडे पण इथे पण. हा मस्त आहे की असं थंड थंड वाटतंय. भिजलो, अरे बापरे, कोंबडी भिजली पूर्ण. ते भोयरं कुठून तरी उपटतंय. आता भोयरं उपटणं म्हणजे बघा जमिनीतून उपटतं भोयरं. कुठेतरी स्पॉट दिसला ना तो मला दाखवतो. जमिनीतून ही पाखरं आहेत ना जी उडणारी, ती जमिनीतून येतात, त्याला भोयरं उपटणं म्हणतात आमच्या इकडे. हे बघा इकडे कुठेतरी स्पॉट असावा. हे बघा या बिळातून कदाचित येत असावं. इथे बघा ही पाखरं आहेत, उडणारी पाखरं आहेत. एक्झॅक्टली या इथूनच कुठून तरी मातीतून निघतायत भोईरी. ही छोटे छोटे उडणारे असतात ना. आणि पाऊस पडल्यानंतरच हे बाहेर येतात, थोडासा मातीचा ओलावा वगैरे आल्यावर किंवा पाऊस पडायच्या अगोदर तरी येतात. कारण हे साईन आहे, हे नेचरमधलं सिग्नेचर आहे. किंवा एक म्हणतात ना, आपल्याला निसर्ग पहिल्यांदाच सांगतो की आता पाऊस पडणार आहे. ते बघा सर्वत्र उडतायत, छोटे छोटे आहेत. कॅमेऱ्यामध्ये गोप्रोमध्ये दिसत असतील की नाही माहित नाही. पण भारी राव, मजा आली. एक राऊंड तर झाला आपला. तर पाणी धरलंय. तर आमचा राजू वगैरे आहे ना मुंबईला गेलात, म्हणजे मुंबईतली पोरं जी आलेत ना, आली होती ते अर्धी मुंबईला गेली ना. तर या पावसात या गोंडामध्ये ना धमाल केली असती. हे बघा मला पण मजा वाटते. हा झकास. या थंड थंड वातावरणात नक्कीच काहीतरी गरमागरम खाऊसं वाटतं. घरी अचानक सगळेच आता आम्ही होतो ना, तर प्लॅन झाला की थंड थंड म्हणजे असंच आपण दुपारी बसलोय तर काहीतरी गरमागरम होऊन जाऊ दे, तर भजीचा प्लॅन झालाय. पण आता कांदा भजीसाठी बेसन घरी नाहीये, ते आणायला जायला लागतंय. पण बघा किती मुसळधार पाऊस आलाय परत, पावसाने परत जोर वाढवलाय. काय खरं नाही आज पावसाचा, बेकार पाऊस आलाय. तरी पण जर बघूया थोडा कमी झाला तर नंतर बेसन पीठ आणायला जाऊया. या थंड वातावरणात कांदा भजी खाण्याचा आनंद घेऊ. या पाऊस बघ किती आलाय, पाऊस आला. तुला भजी खायचे? हा भजी खायचे आहे.
होय होय होय.
जाम मस्तीखोर झाली अशी, शांत वाटते मला पण बेकार मस्ती करते एकदम. रात्री तर हैराण करतोय हा ना, झोपत नाही.
ऐकत नाही
जाऊ ना, कांदे आहेत ना.
हो.
चला पाऊस बघा कमीच होत नाहीये. चल आलो हा, थांब जरा. आता पावसातून गाडी काढणं म्हणजे ना थोडं रिस्कीच काम म्हणावं लागेल, पण तुला दुसरा हिरवा घोडा आहे तो काढतोय.
हा घ्या बसवतात.
आत्ताचं पाणी आहे ना पर्याला यायला लागलं, म्हणजे अजून काही पाऊस तेवढा म्हणावा तसा पडलेला नाही आहे. अजून नदी नाले काय ओसंडून व्हायला लागले नाहीत, पण पर्या पर्याला पाणी येऊन नदीला मात्र मोठंच पाणी गेलं असेल. पण अजून पाऊस जरा पडला पाहिजे तरच चढणीचे मासे प्रॉपर चढतात. चला म्हटलं रस्त्यात जाता जाताना आमचे छोटासा ओढा आहे त्याला तो तुम्हाला दाखवावा. चला आता भजी खाऊया घरी जाऊन डायरेक्ट. तर मंडळी बरोबर वाजलेत संध्याकाळचे 7:30 7:45, कारण उशीर झाला थोडंसं. म्हटलं भिजलो होतो, आंघोळ केली आणि घरी नळाला पाणी वगैरे आलेलं, त्या सगळ्याच गोष्टी आटपे आटपेपर्यंत मस्तपैकी आता पाऊस पण थोडासा कमी झाला आहे, वातावरण मात्र थंड आहे आणि घरी भजीचा बेत होता तो थोडासा फॉरवर्डेड झाला, म्हणजे पुढे गेला. आणि आता फायनली जेवणाच्या अगोदर थोडंसं भजी खायला मिळतील अशी आशा करूया. आणि सोनालीला पण घरी काम होतं आणि सगळेच थोडंसं सारा वगैरे मुंबईला जाणार आहे तर ती तयारी होती. सो भजी फायनली चुलीवरचे भजी, गरमागरम चुलीवरचे भजी तयार होत आहेत. इकडे बघा सोनाली आहे ना मस्तपैकी छान असे चुलीवर भजी बनवत आहे, पीठ वगैरे बनवलं आहे तिने. आता चुली खेकडा भजीची रेसिपी वगैरे काय आता तुम्हाला सांगणार नाही, कारण ते बऱ्याच लोकांना माहिती आहेत कशी बनवतात ते. हे बघा अशी छान अशी भजी तयार होत आहेत, थोड्याच वेळात आपल्याला खायला मिळणार आहेत. झकास. सोनाली होतील ना 5-10 मिनिटात?
हो होती.
एक नंबर. मस्तपैकी असं बाहेर थंड वातावरण झालंय आणि इकडे घरी गरमागरम भजीचा बेत झालाय. क्या बात आहे. बघा भजी आपले तयार झाले छानपैकी जबरदस्त. हा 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 घ्यायच्या मी असे गरम गरम, हात भाजतील ना?
हा घ्या.
ना
भाजतील वरती गरम आहे.
ठीक आहे. चला गरमागरम भजी आलेत आणि आम्ही भजी खाणारी पोरगी आली.
हे बघ हे बघ हे बघ.
भजी हवेत तुला?
बाटी वर
भाजी हवा, हात भाजेल, गरम गरम आहेत भजी.
ताटात दे.
ताटात देऊ? बरं तुला थंड करून देतो, थांबा. कुस्करून घेतलाय. धर का
गरम आहे.
गरम आहे ना, खाऊ दे. चला आम्ही सगळेच खायला बसलोय.
सगळे खाते.
काय करतायत?
काय करतात?
सगळेच भजी खातात. <laughs> चला आपण पण खाऊन बघूया.
ये.
थंड वातावरणात असं गरमागरम भजी खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे, असं भारी वाटतं. आमची विहा पण खाते, दादू पण खाते इकडे. दादू हा हळूहळू का सगळं तोंडात नाही भरायचं विहा.
तोंडात टाकलं गरम.
असू दे असू दे असू दे, खाऊ दे खा. दादू दादू पण आमचा भजी खातोय. बघ बघ दादा पण खातो.
हा सो मंडळी, भजी तर एकदम फर्स्ट क्लास झाले. मंडळी हा होता आपला, तर मंडळी हा होता आज आलेला पावसाचा व्लॉग. एकदम धुवाधार पाऊस आला, मुसळधार पाऊस आला आणि त्यातल्या त्यात संध्याकाळी आमचा हा भजीचा प्लॅन झाला. थोडंसं अपडेट देता आली पावसाची आजची पण. आता पावसानंतर आहे ना निसर्गात भरपूर बदल होतात, त्याच्यामुळे आहे ना भारी वाटतं. सो मंडळी, तुम्ही देखील मुंबईतून घरबसल्या कोकणातला निसर्ग, पाऊस आणि बऱ्याच काही गोष्टी अनुभवल्या असतील अशी आशा करतो. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. कमेंट करून मात्र नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, आणि हो शेअर, आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. का तू भजी का भजी का?
मी आता टाक, मी चांगलं बोललो नाही, तोंडात भरतीये.